ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमहा. श्रोते हो नमस्कार. आज आपण शांतिसागर स्वामी हा सौ सुशीला दिवाण पुणे यांनी लिहिलेला लेख ऐकणार आहोत. पुणे रत्नागिरी प्रवास करून भाटे मार्गे तरीतून दुपारी पावसला पोहोचलो. दुपारचा 1 वाजला होता. श्री स्वामींची विश्रांतीची वेळ होती. तीर्थरूप भाऊ सभा मंडपात उभे होते. आम्हाला पाहून म्हणाले, आता दर्शन 2:30 वाजता होईल. आणि क्षणमात्र वाटले की पुण्याची 2:30ची गाडी चुकणार. बरे, नाहीतर एवढ्या दुरून येऊनही स्वामींचे दर्शन होणार नाही व असा मनात विचार आला. तोच भाऊंना आतून निरोप आला, पुण्याहून आलेल्यांना दर्शनाला आत पाठवा. आम्ही दोघे आणि दोन्ही मिळून सर्वजण एकदम आतमध्ये गेलो. सर्वांची नावे इतर काही विचारले. इचलकरंजीच्या आप्पासाहेब कुलकर्णी यांची मुलगी असे सांगितल्यावर त्यांची चौकशी केली. नित्यपाठ हे पुस्तक आणि प्रसाद दिला आणि स्वामी म्हणाले, 2:30ची पुण्याची गाडी मिळेल. बाहेर आल्यावर डोळे वहायचे थांबेनात. पुण्याला पोहोचलो. दर्शन घेतले आणि समुद्रावर आलो. समुद्राकडे बघून मन शांत होण्याऐवजी अस्वस्थच झाले, कारण मन स्वामींच्या ठिकाणीच गुंजारव करीत होते. त्या शांती समुद्राची शीतलता अंगाअंगातून प्रत्ययाला येत होती. पावसहून लवकर येण्याची चूक केली असं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी पुण्याला आल्यावर लगेच पत्र पाठवले आणि पावसला लगेच येणार असल्याचे कळले. पण 4-6 दिवसांनी स्वामींचे पत्र आले की सवडीने थोडा वेळ काढून सावकाश यावे. या एका वाक्याने मला धीर मिळाला आणि त्रैलोक्याच्या सम्राटाच्या विश्वमनाची महती कळाली. नंतरच्या भेटीत सोहम साधना समोर बसवून समजावून दिली, प्रत्यक्ष करून घेतली आणि साधनेला सहजता यावी असा भाव ठेवावा असे म्हणाले. तातडी गडबड नसावी. जीवाबरोबर सोहम सदैव सांगाती असतोच, पण त्याकडे जाणीवपूर्वक अवधान द्यावे असेही त्यांनी सांगितले. अवधान हा शब्द ज्ञानेश्वरीत वारंवार वाचला होता, पण त्याची अर्थगर्भ व्याप्ती, गहराई कधीच ध्यानी आली नव्हती. ती केवळ त्यांच्या कृपाकटाक्षाने कळू लागली.
मज हृदयी सद्गुरू जेणे तारिला हा संसार पुरू, म्हणून विशेषे अत्यादरू विवेकावरी. ही ओवी जर सतत चिंतन मनन आणि आचरणात उतरली तर मग आता अवधान एकले दिजे, मग सर्व सुखाशी पात्र होईजे, याचा जीवनात सतत अनुभव घेता येईल असा विश्वास निर्माण झाला. आज 40 वर्ष झाली तरी श्री स्वामींची मूर्ती हृदयाच्या गाभाऱ्यात विराजमान आहे. व्यवहारात नित्य वावरतानाही त्यांनी सांगितलेल्या काही गोष्टी या नित्य निरंतर जपण्याच्या आहेत हे सतत जाणवते. एका भेटीत स्वामी म्हणाले, चित्त प्रसन्न ठेवायचं आणि मामेकम शरणम व्रज हे लक्षात ठेवायचं. यातून सगळं जीवन रहस्यच सांगून टाकलं होतं. एका भेटीत मी म्हटलं, वासनाक्षय व्हावा. तेव्हा स्वामी निरागस हसले. अवघड गोष्टी अपार निष्ठेने हळूहळू साध्य करता येतात असे सूचित केले. श्री सद्गुरूंच्या सानिध्यात सगळी पूर्णताच अनुभवावी असा आशीर्वादच मिळाला. भावार्थ गीतेचा 12वा अध्याय वाचताना याची घडी घडी जाणीव होते. हा अध्याय म्हणजे निर्मल भक्तीचा साक्षात वस्तुपाठच आहे. म्हणून स्वामींनी त्याला नित्य प्रार्थनाच म्हटले आहे. ज्ञानेश्वरी पारायणाचा तो सुख सोहळा सर्व स्वामी भक्तांच्या बरोबर पुष्कळ वेळा अनुभवला. ते सगळे मंतरलेले दिवस होते. पावसेत आलं की वेगळेच चैतन्य अंगी संचारत असे. नित्य पाठात एका ओवीत म्हटले आहे, माझिया स्वरूप पावसी. हे वाचून मी स्वामींना तसे पत्र लिहिले. तेव्हा स्वामींनी त्यांचे पुतणे बाळासाहेबांना बोलावून ते वाचून घेतलं आणि म्हणाले, शब्दभक्ती अशी हवी. हे मला बाळासाहेबांनीच खोलीतून बाहेर आल्यावर सांगितले. हे ऐकून मला फार आनंद तर झालाच, पण एक लक्षात आले की शुद्ध भक्ती आतून बाहेरून मोहर बंद नजरेने अखंड जपायची असते असे स्वामींना सांगायचे आहे. या ठिकाणी हा शांतिसागर स्वामी लेख जो पुण्याच्या सौ सुशीला दिवाण यांनी लिहिला आहे तो पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.